माझे नाव मधू कांतीलाल कांबळे. मी जिल्हा परिषद सदस्य आहे. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. माझ्या घरची परिस्थिती खूप नाजूक होती, म्हणून मी त्यावेळी शिक्षण घेऊ शकले नाही. आत्ता माझं वय एकवीस वर्ष सहा महिने आहे.
एक तुमचा पहिला पेपर गेला, कसं काय अनुभव तुम्हाला?
पहिला पेपर मराठी होता. मराठी पेपर पण मला छान गेला, म्हणजे सोपा गेला. आज हिंदीचा होता, हिंदीचाही खूप सोपा गेला. मी पूर्ण पेपर लिहिला आणि माझ्या घरची परिस्थिती खूप नाजूक होती, त्यामुळे मी शिक्षण घेऊ शकले नाही. खूप कमी वयात माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर दोन मुलं झाली. म्हणजे माझ्या लग्नापासून आता नऊ वर्षाचा माझ्यात गॅप आहे. नऊ वर्षानंतरही मी शिक्षण घेत आहे. माझे घरातील मिस्टर ग्रामपंचायत सदस्य होण्यामागे, शिक्षणामागे, या सर्वांमागे मिस्टरांचा व माझ्या पूर्ण फॅमिलीचा पाठिंबा आहे. आणि मी शिकत आहे, मला छान वाटत आहे. मी जशी ज्या परिस्थितीतनं शिक्षण घेत आहे त्याच परिस्थितीनं परिस्थितीतून अनेकांनाही मी सांगते की मी जेवढं म्हणजे सहन करून इथपर्यंत आले तिथपर्यंत अनेकांनाही करावं, शिक्षण घ्यावं. शिक्षणाचं महत्त्व म्हणजे शिक्षण घेतल्याशिवाय काहीही नाही. शिक्षण घेऊनच माणूस पुढं पोहोचतं, मला एवढं माहीत आहे. मला याचा अनुभव कळला की शिक्षणाशिवाय काही नाही, म्हणून मी ठरवलं की मी शिक्षण घेणार. आता मी दहावीत आहे, इथून पुढेही मला शिक्षण घ्यायचं आहे.
तुम्ही कोणत्या पक्षातून निवडणूक लढवली?
राष्ट्रवादी पक्षातून मी निवडणूक लढवली आहे. जिल्हा परिषद सदस्य झाली आहे आता.